फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
हैद्राबाद गॅझेटियरसह अन्य संस्थांचे गॅझेटियर लागू करा, या नेत्याने केली मागणी. सांगली व सातारा जिल्ह्यातील मराठा समाजास न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरसह सातारा, औंध, सांगली, मिरज सिनियर, मिरज ज्युनियर, जत, कुरुंदवाड, वाडी इस्टेट, फलटण, भोर या सर्व संस्थांचे गॅझेटियर लागू करावेत व पुढील महिन्यात काढण्यात येणाऱ्या शासन निर्णयात याचा समावेश करण्यात यावा, अशी मागणी मराठा आरक्षण उपसमिती व माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीकडे केली असल्याची माहिती ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, महाराष्ट्रात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने सुरू आहेत. यासाठी कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधून जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने दिनांक 7 सप्टेंबर 2023 रोजी माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरिता क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने आतापर्यंत विविध शिफारशीसह सादर केलेल्या अहवालामधील सर्व शिफारशी शासनाने स्वीकारल्या आहेत व या आधारे विविध विभागामार्फत कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढेही सदर समितीने दिलेल्या अहवालावर योग्य कार्यवाही केली जाणार आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरिता सदर समितीस दिनांक 31 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम 2024 दिनांक 18 जुलै 2024 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे.
यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजात जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तसेच मराठा आंदोलकांचे नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य मंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आरक्षणासंदर्भात सातारा व औंध गॅझेटियर लागू करण्याची जबाबदारी घेतली आहे. याबाबत एक महिन्यात नवीन शासन निर्णय काढला जाणार असल्याचे सांगितले आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात देशात 599 इतकी स्वतंत्र संस्थाने अस्तित्वात होती. स्वातंत्र्यानंतर ही संस्थाने भारतात विलीन झाली. सातारा जिल्ह्याचे विभाजन होऊन 1 ऑगस्ट 1949 रोजी दक्षिण सातारा जिल्हा निर्माण झाला. यामध्ये जुन्या सातारा जिल्ह्यातील वाळवा, तासगाव, खानापूर हे तालुके व औंध संस्थान 46, सांगली, मिरज व मिरज ज्युनियर संस्थान 64, जत संस्थान 94, शिरोळ 2, कुरुंदवाड 1, वाडी इस्टेट 1, बेळगाव अथणी जिल्ह्यातील 2, विजापूर जिल्ह्यातील 3 अशी गावे समाविष्ट झाली. 21 नोव्हेंबर 1960 रोजी दक्षिण सातारा जिल्ह्याचे नामकरण सांगली असे करण्यात आले. यानंतर सांगोला तालुक्यातील नागज हे गाव सांगली जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी सातारा व औंध गॅझेटियर लागू केले तर केवळ वाळवा, शिराळा, खानापूर, तासगाव, कडेगाव व आटपाडी तालुक्यातील मराठी समाजास याचा फायदा होणार आहे. तर मिरज, जत, कवठेमहांकाळ या तालुक्यातील गावे संस्थांमधून समाविष्ट झाली असल्याने ही गावे मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेपासून वंचित राहणार आहेत. सांगली, मिरज सिनियर, मिरज ज्युनियर, जत, कुरुंदवाड, वाडी इस्टेट, फलटण, भोर या सर्व संस्थांची गॅझेटियर अस्तित्वात आहेत. यामुळे सांगली व सातारा जिल्ह्यातील मराठा समाजास न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरसह सातारा, औंध, सांगली, मिरज, जत, कुरुंदवाड, वाडी इस्टेट, फलटण, भोर या सर्व संस्थांच्या गॅझेटियर व बेळगाव, अथणी, सोलापूर जिल्ह्यातून समावेश झालेल्या गावांचा पुढील महिन्यात काढण्यात येणाऱ्या शासन निर्णयात समावेश करण्यात यावा अशी मागणी केली असल्याचे त्यांनी सांगितले. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
धोरणामध्ये हैद्राबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला. त्याचवेळी झालेल्या चर्चेमध्ये सातारा आणि औंध संस्थांचं सुद्धा गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय अभ्यास करून एक महिन्यामध्ये घेतला जाईल आणि त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी स्वतःवर घेतली. हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये या निर्णयाचा पडसाद पडण्याचं कारण की या निर्णयामुळं सातारा आणि औंध संस्थांची गॅझेट लागू होईल. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सातारा जिल्हा म्हणजे आताचा सातारा जिल्हा.
कलश मंगल कार्यालय, विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध. तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.